का आदिवासी युवकाचा अंत झालेला आहे, काय तुम्ही सांगाल?
काय झालं, ते अपघात झाला, ते ब्रेक फेल झाला. ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती पाहिजे. तो माझाच कार्यकर्ता होता, परंतु वाईट घटना झाली. तशी माझी दोन मुलं, तर तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झालेली आहे. परंतु
म्हणजे ज्याला जन्मठेपेची शिक्षा आहे अशा प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन आरोपी आपले ताब्यात आहेत आणि त्याबद्दल मी
ते कुठल्या प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं, त्याच्यामुळे ते बसवाही नाही.
तुम्ही फरार झाला होता, फरार झाला होता.
हां, नाही नाही, मी मी स्वतःहून आलतो पोलीस स्टेशन, तसं काय नाही. हे उगाच राजकारण करतात बाकीचे लोक. खरं काय नाही, मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो आणि स्वतः खबर द्यायला आलो मी.
ते आदिवासी
देवराम लांडे तुम्हाला अटक कुठे केली?
नाही नाही, मला मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो, स्वतःहून आलो. ते अटक बिटक मला, मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो.
आदिवासी आदिवासी ठाकर समाजाचे लोक आता तुम्हाला समोर आणा म्हणून आक्रोश करतायत, काय सांगाल?
नाही नाही, आलते, मला भेटले त्यांचे वडील, मला भेटले वडील, त्यांचे वडील भेटले, त्यांचे वडील भेटले. मग आता वडील मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलतो. चारही लोक राजकारण करतात, विनाकारण राजकारण होतंय. चारही पेशंट मी ऍडमिट केले. तो एक दुर्घटना घडली, वाईट घटना घडली, असं दुर्दैव अशी हाडवैरवर येळ येऊन हो. परंतु नाही नाही, काय नाही नाही, ब्रेक फेल झाला.
लोक म्हणतात तुम्ही दोषी आहेत, काय सांगाल शेवटी?
हे पहा, हे पहा, हे पहा, नीलमताई, नीलम, जरा ऐकून घ्या पहिले, सगळ्यांनी ऐकायचं. अजिंक्य भाऊ थांब, माझं ऐकायचंय का? मी एक मिनिट ऐकाय. नीलमताई, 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 दोन मिनिटं. हा ठीक आहे, एक मिनिट. पहिले सगळं ऐकायचं, ऐकायचंय का नाही? हे बघा, इथं देवराम, थांब ना, ऐक ना, ऐक, मी बोलतोय. एक मिनिट, एक मिनिट.
आमचे गावकरी आहेत इथं. साहेब, वकील साहेब, तुम्ही ओ साबळे साहेब, तुम्ही थांबा.
प्रश्न चालू कुठून होतो माहितीये का?
आमची गाव म्हणून भूमिका आहे, आमचे गाववाले सगळे, आमची गाव म्हणून भूमिका आहे.
कुठून चालू होतो चव्हाण साहेब?
नाही जमणार.
आज हजार पाचशे लोक तिथं थांबा थांबा, हजार पाचशे लोक भर चौकात तिथं नाचताय डीजे लावून.
प्रत्येकाने बोला.
इथलच्या पोलीस प्रशासनाला त्यांचा तपास सुद्धा नाहीये. आणि जर पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसेल, थांबा एक मिनिट, ए, थांबा जरा. पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नव्हती तर हजार पाचशे माणसाची मिरवणूक निघाली कशी काय? तुम्ही आम्हाला सांगा पहिलं. आणि याला पाठीमागे कोणी घातलंय मग? या मिरवणुकीला पाठीमागे कोणी घातलंय? अजिबात चालणार नाही तुम्ही.
ताई, ताई, चुकीच्या पद्धतीने हे बघा, सगळ्यांना
कायदा सगळ्यांना सारखा आहे.
हजार पाचशे लोकांची.
सारखा याचा अर्थ चौकात नाही घ्यायचं.
चव्हाण साहेब थांबा थांबा, प्रश्न इथून सुरू होतो, प्रश्न इथून सुरू होतो.
आमच्या गाव म्हणून निर्णय, आम्ही इथं बसून राहणार.
त्या माणसाला परवानगी
प्रकार घडला अतिशय वाईट आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे कृत्य झालेलं आहे त्यासाठी आपण जे फिर्याद दिली होती त्याप्रमाणे आपण फिर्याद घेतलेली आहे आणि ते वाचून पण दाखवलेले आहे संबंधित व्यक्तींना आणि त्याप्रमाणे आपण एफ आय आर दाखल केली. त्याच्यामध्ये सिरियस म्हणजे ज्याला जन्मठेपेची शिक्षा आहे अशा प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन आरोपी आपले ताब्यात आहेत आणि त्याबद्दल मी व्हिडिओसुद्धा यांना सा डॉक्टर साहेबांना दाखवलं आहे, वाय साहेबांना दाखवलं आहे, आणखी ज्यांना बघायचं असेल त्यांनासुद्धा मी दाखवू शकतो व्हिडिओ. आणि ते आरोपी जेलमध्येच जाणार आहेत, त्यांना सुट्टी नसणार आहे आणि त्यांना तुम्ही एवढं आमच्यावर विश्वास ठेवा. आमचे पोलीस सोबत आहेत, त्यांना फोटो दाखवले, त्यांना व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये. पण जर असं जर आम्ही काय तुम्हाला गैरसमज वाटतो आमच्याबद्दल तर तसं कुठलाही प्रकार होणार नाही, त्यांना जेलमध्येच आपण टाकणार आहे, यात सुट्टी नसणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं जे काय घटना घडलेली आहे त्याचा सर्वजण निषेधच व्यक्त करत आहेत, परंतु आपण आपल्या हातामध्ये कुठल्याही कायद्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्वांनी आपण दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही बाबीमध्ये आपण प्रत्येक गोष्ट कुठल्या गोष्ट तुम्ही जे सांगचाल ते कोर्टामध्ये आपल्या विरुद्ध जाईल अशा प्रकारे कुठलंही कुणी वक्तव्य परस्पर करू नये ही माझी एक सर्वांना विनंती आहे. त्यामुळं आपण जे काय आपण बसलेला आहात, मी डॉक्टर साहेबांना दाखवलेलं आहे, त्यांच्यावर आपल्याला विश्वास असेलच. आणि वाय साहेब आहेत, आणखी तुमचे गावचे खामगावचे व्हाईस चेअरमन आहेत, भाऊ देवाडे आहेत, बाकी सर्व मान्यवर आहेत, शुभम आहेत, तर सगळ्यांना मी दाखवलेलं आहे. त्यांच्या वडिलांना सुद्धा दाखवतो मी ते त्यांचं ते जे आहे व्हिडिओ वगैरे, तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या विनंतीला मान देऊन आमची विनंती आहे की आपण सर्वांनी पुढची कायदेशीर कारवाई करण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कायदेशीरच कारवाई करणार आहे, याच्यामध्ये कुठलाही